अ, त्या महिलेबाबत प्राथमिक माहिती अशी आहे की मी बाहेरगावी होतो आणि मला ज्यावेळेस कुटुंबाकडून कळलं की एक महिला आलेली आहे घरी आणि ती महिला असं सांगत आहे की माझ्याकडे काही पुरावे आहेत, krushna andhale कुठं राहत होता, त्याने काय केलं, असं काहीतरी प्राथमिक माहिती देत होती ती. म्हणून मला कुटुंबाने सांगितलं की तुम्ही या लवकर. तर मला उशीर झाला यायला, साडेदहा वाजले आणि साडेदहा वाजल्यावर मी ज्यावेळेस घरी आलो अं, त्यादिवशी ती महिला ह्या पॅन्डलमध्येच बसली होती आणि गावकरी आणि गावातल्या काही महिला आणि लेडीज कॉन्स्टेबल पण आलेले होते इथं, त्यांना कळवलेलं होतं कुटुंबाने. परंतु ते आल्यानंतर म्हणलं की मला काही आत्ताच अं, म्हणजे सकाळी सांगते मी सगळं जे काय आहे ते. ठीक आहे म्हणलं, सकाळी सांगा तुम्ही जे काय असेल तुमच्याकडे ते. तर आम्ही रत्नागिरी पोलीसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे. तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं, परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू. परंतु संध्याकाळी ती ज्यावेळेस महिला इथं थांबल्या त्या आणि ज्यावेळेस सकाळी इथून निघून गेल्या, मग त्यांनी काही जास्त माहिती त्यावेळेस दिली नाही. एवढीच आमच्याकडं माहिती आहे. परत मग जी काही पुढील कारवाई आहे किंवा जी काही पुढील तपास आहे याविषयीचा, ते केस पोलीस स्टेशनला आम्ही कळवलंय, त्याप्रमाणे ते आम्हाला माहिती देतील, जशी माहिती देतील तशी आम्ही तुम्हाला कळवू. पोलीस इथं होते, अं, इथले बीडचे जे आहेत चंद्रकांत काळकुटे साहेब ते होते आणि कॉन्स्टेबल लेडीज होत्या एक. अं, त्यांनी आधार कार्ड वगैरे मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मानसिकतेमध्ये नव्हत्या आधार कार्ड वगैरे द्यायच्या. परंतु त्यांची काही जी माहिती आहे ते रत्नागुर रत्नागिरी पोलीसला माहिती आहे आणि इथं देखील त्यांची प्राथमिक माहिती जी काही घेतली त्याप्रमाणे त्याप्रमाणे जे काही पुढं ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येतील. अं, त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू की ह्या नेमका काय प्रकार आहे तो आम्ही आम्ही पण समजून घेऊ. हा, त्या आंघोळ करायचं म्हणल्यानंतर आम्ही त्यांना पर्यायी सोय म्हणून इथं जे कार्यालय आहे तिथं त्यांची सोय केली, परंतु त्या म्हणल्या नाही घरीच आंघोळ करायची मला. मग ते थोडं संशयास्पद वाटायलं, म्हणून मग आम्ही त्यांना नजरकैदेत ठेवलं मी येईपर्यंत आणि मग आम्ही पोलिसांना कळवलं आणि मग त्या पोलिसांना पुढील कारवाई केली. अं, रात्री इथं पोलीस थांबले होते आणि लेडीज कॉन्स्टेबल त्यांना सोबत होत्या.
काय विशेष नाही, जे विशेष होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना, ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं.
हं. तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना सुंदर तिकडचे स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी, पूर्ण पत्ता.
हं. हं. तुम्ही इकडं कशासाठी नेमकं तक्रार तुमच्या आलात कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या, ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं? हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले. त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून आणि दौ नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असते ना त्याचं तुमच्याकडे प्रवासाचे?
हां, आहेत माझ्याकडे तिकीट, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, तो विषयच काय नाही.
प्रवास केलेले तिकीट असते ना? दाखवा दाखवा. हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग इकडे
हं.
असा प्रवास करून आलो आम्ही. एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा.
जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
आम्ही मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आता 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 जेवायचं वगैरे नाही?
नाही आता काय जेवाय वगैरे काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
हं. बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सगळ्या?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देश धनंजय देशमुख त्याचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
धनंजय. हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेलं असं म्हटलं, बीडवरून अजून आले नाही, असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले. आलेलं नाही आहेत.
बीड काय जवळ आहे, जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले ते दिदी?
पळशी.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही जी मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं. हं, हं.
तर दमण्या जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमनिया म्हणा जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं.
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी हे एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हं. तर तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय ते सांगा.
नाही सांगितलं तरी चालेल.
कौटुंबिक पार्श्वभूमी मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांग. इथं सोबत का नाही कोण माहितीये, तर देणं कोणाला काय लागत नाही.
एकटे आलात.
आमच्याकडे कोण मिळाला ना तिकडे रत्नागिरीला तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही, तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही.
हं. हं.
आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हं. हं.
ती लहान मुलाची दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केला. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं, आणि त्या त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काही नाही आमचं.
ह्याला ह्यांनाच काय नाही
हा, तर काय तुमचे पार्श्वभूमी काय, हे काय, ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगतो. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते आणि तुम्ही चौकशी करता ना, ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एक तर आम्ही त्रास लो, तीस तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, तीस तास प्रवास झाला.
हम्म.
इथं आलो, आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी नाही आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आला तुम्ही? हम्म.
साडेसातला आलो, साडेसातला आलो इथं मी साडेसातला पोहोचले बरोबर.
हम्म.
म्हणून दाखवायला लागलं मला.
थोडंसं इथंच बी छोटं हा आणि सभा मंडप उचलला.